स्वाध्याय नऊ पॉईंट एक बघा, प्रश्न क्रमांक सहा, पावणे सात हजारातून किती वजा केल्यास दोन अंकी मोठ्यात मोठी संख्या येईल? या ठिकाणी आपल्याला मोठ्यात मोठी दोन अंकी संख्या काढायची. मग मोठ्यात मोठी दोन अंकी संख्या कोणती, तर नव्याण्णव. मग या ठिकाणी आपल्याला काय करावं लागेल, तर पर्यायाचा विचार करावा लागेल. बघा पावणे सात हजार, पावणे सात हजार म्हणजे किती, सहा हजार सातशे पन्नास. या ठिकाणी आपल्याला काय करायचे, तर वजाबाकी करायची. बघा पर्याय क्रमांक एक किती दिलाय, सहा हजार सातशे एक्कावन्न. तर काय सहा हजार सातशे पन्नास पेक्षा सहा हजार सातशे एक्कावन्न हा पर्याय काय तर मोठा आहे, म्हणून ह्या पर्यायाचा विचार करणं अयोग्य आहे, म्हणजे ही संख्या बसणार नाही या ठिकाणी. मग आपण पाहूया पर्याय क्रमांक दोन, सहा हजार सहाशे एक्कावन्न ही संख्या या ठिकाणी काय करूया, वापरून पाहूया गणित कशा पद्धतीने सुटतंय. बघा शून्यातून एक जात नाही म्हणून या ठिकाणी शून्य आहे असाच एक या घरातून घेतला, या ठिकाणी झाली चार, दहा वजा एक नऊ, आता चार वजा पाच होत नाहीत म्हणून या घरातून एक घेतला झाले चौदा, या ठिकाणी झाले सहा, चौदा वजा पाच नऊ, सहा वजा सहा शून्य, सहा वजा सहा शून्य, म्हणजे बघा दोन अंकी मोठ्यात मोठी संख्या आली नव्याण्णव, म्हणजे पर्याय क्रमांक दोन हे काय होईल या प्रश्नाचं योग्य उत्तर येईल. स्वाध्याय नऊ पॉईंट एक मध्ये सातवं गणित पहा. सहा अंकी सर्वात मोठ्या विषम संख्येतून सहा अंकी लहान विषम संख्या वजा केल्यास उत्तर काय मिळेल? आता सहा अंकी सर्वात मोठ्या विषम संख्येतून सर्वात मोठी विषम संख्या एक अंकीच कोणती, तर नऊ आहे. मग या ठिकाणी आपण काय करूया, सहा अंक असे मांडून घेऊयात, नऊ नऊ असे करून. या ठिकाणी बघा नऊ लाख नव्याण्णव हजार नऊशे नव्याण्णव संख्या झालेली. त्याच्यानंतर बघा वजा करूया. आता बघा सहा अंकी विषम लहान विषम संख्या वजा केल्यास उत्तर काय येईल? आता सर्वात लहान विषम संख्या पहिल्यांदा एक ही काय तर सर्वात लहान विषम संख्या. या ठिकाणी आपण काय करूया, शून्य देऊन घेऊया, अशा पद्धतीने मांडूया. आता या ठिकाणी आपल्याला काय करावं लागेल, तर एक द्यावे लागेल. या ठिकाणी शून्य जर दिले तर ती संख्या काय होईल, समसंख्या तयार होईल. बघा या ठिकाणी एक लाख एक ही काय झाली, या ठिकाणी संख्या तयार झाली. आता बघा नऊ वजा एक आठ, नऊ वजा शून्य नऊ, नऊ वजा शून्य नऊ, या ठिकाणी देखील नऊ वजा शून्य नऊच होईल, या ठिकाणी देखील नऊ वजा शून्य नऊच होईल आणि या ठिकाणी नऊ वजा एक आठ संख्या तयार. बघा आठ लाख नव्याण्णव हजार नऊशे अठ्ठ्याण्णव ही संख्या आली, म्हणजेच पर्याय क्रमांक दोन हे काय होईल या प्रश्नाचं योग्य उत्तर येईल.
प्रश्न क्रमांक आठ पहा. मे महिन्यात महाबळेश्वरला सव्वा दोन लाख पर्यटकांनी भेट दिली, तर अजिंठा वेरूळ लेण्यांना पाऊण लाख पर्यटकांनी भेट दिली. तर महाबळेश्वरला अजिंठा वेरूळ लेण्यांपेक्षा किती जास्त पर्यटकांनी भेट दिली? आता या ठिकाणी बघा आपल्याला काय करावं लागेल तर वजाबाकी करावी लागेल. या ठिकाणी बघा सव्वा दोन लाख, आता या ठिकाणी आपण सव्वा दोन लाख लिहून घेऊया. दोन लाख पंचवीस हजार म्हणजे सव्वा दोन लाख. या ठिकाणी आपल्याला काय करायची तर वजाबाकी करायची आहे. अजिंठा वेरूळ लेण्यांना पाऊण लाख पर्यटकांनी भेट दिली. पाऊण लाख म्हणजेच पंच्याहत्तर हजार. यांची काय करूया आपण वजाबाकी करूया. बघा शून्य वजा शून्य, शून्य वजा शून्य, शून्य वजा शून्य, पाच वजा पाच शून्य. आता या ठिकाणी दोन मधून सात जात नाहीत, दोन आहे असेच या ठिकाणी घ्यायचे. या घराकडून एक घ्यायचा, या ठिकाणी दोनचे एक होणार, बारा वजा सात पाच आणि एक अशी एक. मग बघा या ठिकाणी एक लाख पन्नास हजार पर्यटकांनी काय केलेले तर महाबळेश्वरला जास्त प्रमाणामध्ये भेट दिली, म्हणजे पर्याय क्रमांक चार हे काय होईल या प्रश्नाचं उत्तर येईल. प्रश्न क्रमांक नऊ पहा. तीन लाख पंच्याहत्तर हजार सातशे पंचवीस अधिक या ठिकाणी चौकट दिलेली आणि त्यामध्ये प्रश्नचिन्ह दिलेली, म्हणजे त्या ठिकाणी कोणती संख्या येईल हे आपल्याला सांगायचं आहे. बरोबर बघा पाच लाख वीस हजार, तर चौकट बरोबर किती? मग या ठिकाणी आपल्याला काय करावं लागेल तर यांची वजाबाकी करावी लागेल. पाच लाख वीस हजार वजा तीन लाख पंच्याहत्तर हजार सातशे पंचवीस यांची काय करावी लागेल वजाबाकी करावी लागेल. तेव्हा चौकटीच्या ठिकाणी कोणती संख्या येईल हे काय होईल आपल्या लक्षात येईल. आता या ठिकाणी बघा तीन लाख पंच्याहत्तर हजार सातशे पंचवीस हे आपण पहिल्यांदा संख्या घेऊ शकत नाही, कारण का तर पाच लाख वीस हजार ही काय तर मोठी संख्या आहे आणि मोठ्या संख्येतून छोटी संख्या काय केली जाते तर वजा केली जाते. म्हणून बघा पाच लाख वीस हजार वजा तीन लाख पंच्याहत्तर हजार सातशे पंचवीस यांची काय करूया आपण वजाबाकी करूया. शून्यातून पाच जात नाहीत म्हणून या ठिकाणी शून्य आहे असाच, या ठिकाणी दहा, या ठिकाणी नऊ, या ठिकाणी देखील नऊ, या ठिकाणी पण नऊ आणि या ठिकाणी एक. अशा पद्धतीने पहिल्यांदा काय करूया आपण संख्या मांडून घेऊया. आता दहा वजा पाच पाच, नऊ वजा दोन सात, नऊ वजा सात दोन, आता नऊ वजा पाच चार. आता एक मधून सात जात नाहीत म्हणून या ठिकाणी या घरातून आपण एक घेतला, या ठिकाणी झाले चार. आता या ठिकाणी अकरा वजा सात चार आणि चार वजा तीन एक. मग बघा किती संख्या झालेली या ठिकाणी, एक लाख चव्वेचाळीस हजार दोनशे पंच्याहत्तर. हे काय झाले तर या प्रश्नाचं उत्तर आले. मग चौकटीच्या ठिकाणी पर्याय क्रमांक एक ही संख्या काय होईल आपली येईल एक लाख चव्वेचाळीस हजार दोनशे पंच्याहत्तर. हा पर्याय काय होईल या प्रश्नासाठी योग्य असेल. प्रश्न क्रमांक दहा पहा. या ठिकाणी चौकोन, वर्तुळ आणि त्रिकोण च्या जागी अनुक्रमे कोणते अंक येतील. आता या ठिकाणी आपल्याला काय करायचं तर पर्यायाचा वापर करायचा आहे. या ठिकाणी चौकोनाच्या ठिकाणी सात अंक घेतला, वर्तुळाच्या ठिकाणी तीन अंक घेतला तर खालचा पर्याय जो आहे उत्तराचा त्रिकोणाचा तो पाच यायला पाहिजे. पण या ठिकाणी बघा सात वजा तीन केले तर किती येतील, चारच येतील. म्हणजे पर्याय क्रमांक एक हे काय या ठिकाणी बसणार नाहीत हे अंक. आता आपण पर्याय क्रमांक दोन या ठिकाणी घेऊन पाहूया. या ठिकाणी बघा चौकोनाच्या ठिकाणी नऊ घेऊया अशा पद्धतीने. त्याच्यानंतर वर्तुळ या ठिकाणी बघा चार अंक घेऊया आणि यांचं उत्तर किती येत आहे बघूया. नऊ वजा चार पाच, नऊ वजा चार पाच आणि नऊ वजा चार पाच. म्हणजे बघा पर्याय क्रमांक दोन हे काय होईल या प्रश्नाचं उत्तर येईल. अशा पद्धतीने हे काय करावे लागेल तर आपल्याला गणित सोडवावे लागेल.